वंचित बहुजन आघाडीचे सातारा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाची अधिकृत भूमिका स्पष्ट केली. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी एक स्टेटमेंट केलं होतं, एक विधान केलं होतं. त्या संदर्भातली त्यांची पक्षाची सातारा जिल्हाध्यक्षातर्फे जी भूमिका आहे ती त्यांनी दिलेली आहे. पाहूयात बाळकृष्ण देसाई हे नेमके काय म्हणालेत. वंच इतर पक्षांबरोबर वंचितची जी काही भूमिका आहे ती एक जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगाल?
नमस्कार साहेब, मी वंचितचा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई बोलतोय की वंचित हा बहुजन पक्ष असा आहे की सर्व समाजाला घेऊन, म्हणजे S C, S T, O B C, V J, N T आणि मायनॉरिटी वंचित मराठा, या मराठा म्हणजे जो गरीब मराठा आहे, या सर्वांना घेऊन चालणारा आमचा हा पक्ष आहे.
हं.
इथं जातीपातीचं काही राजकारण नाही, जो सगळ्यापासून वंचित आहे त्या सर्वांना घेऊन आम्ही आमचे आंबेडकर साहेब चालतायत आणि तीच त्यांची आमची फायनल भूमिका आहे. आणि या फायनल भूमिकेनुसार आम्ही सर्वांना आता तर आम्ही या विधानसभेची जी निवडणूक आहे ती या जे ओबीसी समाज आहे हा संपूर्ण ओबीसी समाज आणि आदिवासी समाज आहे, भटका जमात आहे, एस सी एस टी आहे, या सर्वांना एकत्र घेऊन लढतोय. कारण काय आहे की आमचे जे मा मागणी आहेत आरक्षणाच्या मागण्या, त्या फक्त आंबेडकर साहेबच बाजूला करू शकतात. आरक्षण हे आता जाण्याची वेळ आली, ओबीसीचं आरक्षण घेण्याचं आहे, एस सी एस टीचं घालवण्याच्या मार्गावर आहे. आणि असं असताना आता त्यातून काहीतरी मार्ग काढ आपला काढला पाहिजे, म्हणून आपल्याला समूहाने एकत्र आलो आणि सत्ता जर काबीज केली तर निश्चितपणे याच्यामध्ये यश आपण घेऊ शकतो, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
आठ विधानसभा आहे जिल्ह्यामध्ये, काय उमेदवार निश्चित झालेत का, काय होणार आहेत याबद्दल माहिती द्या.
आठ विधानसभेमध्ये आता आम्ही काय केले की ओबीसी समाजाचा एक समन्वय समिती नेमलेली आहे आणि त्यांनी तालुक्या तालुक्या जिल्ह्यातली सगळी समन्वय समिती ठेव गठन करून त्याच्यामध्ये ओबीसीचे काही लोक निवडायचे आहेत, तर त्याला फायनल स्वरूप आमचे आंबेडकर साहेब देणार आहेत.
हं. हं.
आणि S C S T O B C S C S T आणि ची जे उमेदवार भटक्या जमातीचे ते आम्ही शोधायचं काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी आता करा पाटणला जो उमेदवार मिळालेले आहेत, सातारमध्ये मिळालेले आहेत, वाईमध्ये मिळालेले आहेत आणि कोरेगावमध्ये प्रयत्न चालू आहे.
हं.
असे प्रयत्न आमचे चालू आहेत. फक्त फायनल या चार दिवसामध्ये सर्व उमेदवार होतील, दहा तारखेच्या आतच हे सर्व फायनल होईल अशी परिस्थिती आता आहे. उद्या साहेबांच्याकडे मी जाणार आहे आणि त्यांनाही आमच्या या जिल्ह्याची काही परिस्थिती आहे याचा आढावा मी त्यांच्यासमोर मांडणार आहे.
अ, काही आरोप होत आहेत अ, आंबेडकर चळवळीच्या संघटनेवरती, अ, म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचे तुमच्या इथे कानावरती आले असतील, त्याबद्दल अधिक माहिती.
काय आहे, आमच्यात जे लोक थोडेसे हपापलेले असतात पैशाला, असा काही एक वर्ग आहे, पण आमच्याकडे तो फार कमी आहे. पण कमी वर्गामध्ये सुद्धा घुस घुसखोरी करणारी इतर मंडळी आमच्यात आहे आणि ती काय करते की आम्ही यांच्याशी तोडपाणी करतो, त्यांच्याशी करूया, कुठं पैसा मिळेल का, कुठं काय लाभ मिळेल का, अशा प्रकारच्या भूमिका आमच्या काही कार्यकर्त्यांच्या असतात. पण आम्ही वंचितचे पदाधिकारी जे आहोत ते आम्ही जिथल्या तिथे हे दाबत असतो आणि असं निदर्शनास आलं तर आम्ही त्याला निग्लेक्ट करतो, बाजूला करतो आणि नवा पर्याय आम्ही त्या ठिकाणी शोधत असतो. अशा काही लोकांच्या भूमिका असतात, त्याचा त्रास हा आम्हाला होत असतो आणि तो त्रास सहन करूनच आपल्याला पुढं पावलं टाकायला लागतात. प पक्ष तर वाढला पाहिजे आणि पक्षवाढीसाठी आपल्या कार्यकर्त्यांची गरज असते. मग येडागबाळा सुद्धा कार्य आपला कार्यकर्ता आपल्याला चांगला सांभाळावा लागतो, पण त्याच्यातून अनाधित कृत्य काय व्हायला लागलं, आर्थिकदृष्ट्या काही तोडपाणी व्हायला लागली तर आम्ही जिथल्या तिथे ते बंद करून टाकतो. आमची वंचित कुठंही कुणाशी तोडपाणी करत नाही, इतर खाजगी पैसा गोळा करणं, दुकानदाराकडनं काही करणं, अशा गोष्टी आमच्याकडे फारशा होत नाहीत. जो वैयक्तिक करत असेल तो निदर्शनास आलं तर आम्ही त्याला बंधन घालतो.
मध्यंतरी तुमच्यावर अलायन्स म्हणजे तुम्हाला एकत्र घेऊन लढावं अशा पद्धतीचे तुमच्याकडे काही ऑफर्स येत होत्या, तशा काही बातम्याही होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
काय आहे, यामध्ये एस सी समाजामध्ये बरेच गटतट आहे, मग त्या गटांना वाटतं आपण वंचित बरोबर जावं, पण आम्हाला युती अशी फायनल करता येत नाही, कारण त्यांना आमच्यात घ्या, साहेबांनी सांगितलं की आमच्यात तुम्ही या, आम्ही कुणाकडे जाणार नाही, आम्हाला जाण्याची गरज नाही, आमच्या पाठीमागं समाज आहे, आमच्या पाठीमागं लोकसंख्या आहे आणि या समाजाच्या जोरावर आम्ही स्वतंत्र लढू शकतो, पण आमचे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत, कोणाला यायचं असेल तर या. आणि दुसरी गोष्ट आहे, यांनी त्यांनी असं तोडपा, आता समजा गवई घाटाला एवढे मतदान अडतीस हजार मतदान पडलं लोकसभेला, मग आम्हाला बारा हजार पडलं, मग याची तुलना करून आपण एकत्र आलो तर काय होईल, अशा प्रकारच्या कल कपोकल्पित कल्पना काही लोक करत असतात, तशा काही मजकूर टाकत असतात, पण त्या खोट्या खोडसाळपणाच्या आहेत. अशी युती कुठं आमची झालेली नाही. आणि कुणाला आमच्यात यायचं असेल ना, आम्हाला सपोर्ट करायचा असेल तर आम्ही आमचे दरवाजे त्यांना रिकामे आहेत, परंतु आम्ही कुणाला होऊन बाबा तो ऑफर देऊन आमच्या गटात या ना, आपण युती करून एक उमेदवार ठरवूया, अशा प्रकारच्या भूमिका साहेबांची आमच्या नाहीत. आणि तशा भूमिका नसल्यामुळं असा काही ज्या अफवा होत्या त्या कतो कतोकल्पित आहेत, त्या कल्पनाच्या पलीकडच्या आहेत, त्या आम्ही निग्लेक्ट करतो, बाजूला करतो आणि आमच्या आम्ही मार्गाने जात असतो.
नुकतीच आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्येही त्यांनी प्रकाश आंबेडकरांना म्हणजे थोडक्यात ऑफरच दिली म्हणू आपण की तुमचा वंचित जो पक्ष आहे तो बरखास्त करा आणि आर पी आयमध्ये तुम्ही या, मी राजीनामा देतो, नेतृत्व तुम्ही करा, अशी एक ब्रेकिंग त्यांनी दिली. या संदर्भात एक जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचं काय मत असेल?
हे पहा, आठवले साहेबांचं असं असतं, इलेक्शनचा काळ आला की हेच वक्तव्य गेले चार पाच वर्ष झाले आमचा पक्ष आहे त्यापासून हे करत आहे. आणि करण्यामागील हेतू जर तुम्हाला आमचं नेतृत्व करावं, साहेबां साहेबांनी नेतृत्व करावं असं आवडत असेल तर वंचित बहुजन आघाडीत तुम्ही सगळे सामील होणार. आम्हाला तुमच्या सामील होण्यासाठी तुम्ही तुमचे अध्यक्षपद स्वीकारा अशा उलट्या ऑफर देण्यापेक्षा ती ऑफर देणार तुम्ही कोण? साहेब हे बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, नातू आहेत आणि यांना तुम्ही आव्हान देणारे कोण आहेत हो? त्यांच्या पुढे तुम्ही त्यांच्यात आला पाहिजे. तुम्हाला पटते ना त्यांची भूमिका, मग तुम्ही सर्व आमच्या भूमिकेशी समरस होऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये तुम्ही सर्वजण या आणि मग मिलन करूया आपण पाहिजे तर, आणि मग प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी एकत्र काम करू. पण उलटं बोलायचं कायम की मी राजीनामा देतो माझ्या जागी तुम्ही या, हे काही योग्य नाही. हे त्यांचं नेहमीचं वक्तव्य आहे. इलेक्शन आलं की तशा प्रकारची त्यांनी वक्तव्य करतात, लोकांची दिशाभूल करतात. त्यामुळे लोकांना वाटतं की आमचे साहेब ऐकत नाहीत, असं काही नाही. साहेब हे दूरदृष्टी आहे, त्यांना सर्व समाजातली नाड माहिती आहे, योजना माहिती आहे, काय केलं पाहिजे हे माहिती आहे. म्हणून या देशात आता नेतृत्व संपन्न माणूस कोण असेल तर प्रकाश आंबेडकरजी आहे.